अरे असं काम
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे शिवजयंती, त्यानिमित्त मी हा ब्लॉग तयार करत आहे.
आणि हे बघा, आम्ही शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सगळं हे व्हिडिओ तयार केलं आणि शिवाजी महाराजांची अशा प्रकारे आम्ही पूजा केली. सगळेच म्हणजे बिल्डिंगचे आम्ही ग्रुपमध्ये सगळेच पूर्णच ग्रुप आलं होतं. सगळे बिल्डिंगचंच जेवण होतं काल. आणि आम्ही सगळं हे बघा, सगळे हाय करत आहेत आणि तिथं जमलं होतो. तर आम्ही बिल्डिंगचेच सर्व नाही का मसाले भात वगैरे तयार क करायला लागलो. हे बघा दादा वगैरे, आमचे प्रवीण प्रवीण दादा. <laughs> तर मसाले भात विषयी बघा किती म्हणजे सुरू होतं, कोणाचं वेगळं डिसिजन, कोणी म्हणे हे टाका, कोणी म्हणे मसाला दे, कोणी म्हणे असं, कोणी म्हणे तसं. बापरे, काय मजा आली, काय मजा आली. हे बघा कसे वटाणे वगैरे सगळं म्हणजे हे व्हेजिटेबल आधी शिजत आहेत. आम्ही मसाले कोणत्या मसाले भात कोणत्या प्रकारे केले तर तुम्ही सुरुवातपासून बघा मित्रांनो, तुम्हाला छान व्लॉग आणि इथं खूप कॉमेडी पण आहे ह्या व्लॉगमध्ये, तर तुम्हाला खूप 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 पण हसू येईल.
हे हे कोरेबाईच
माझं टप तुटेल ना.
आणि मग त्याच्यात सगळे व्हेजिटेबल शिजल्यावर आम्ही टाकले तांदूळ.
क्या बन रहा है?
खाना बन रहा है, सही मसाला चावल बन रहा है.
भाऊला चहा पाहिजे आता.
सांगू का मांडायला? नाही म्हणते का? नाही म्हणते.
गाडी चहा पाहिजे, गाडी चहा पाहिजे का?
लावू का?
हे बघा दादा वगैरे कसे हसत आहेत मला.
वर्षाताई, तुम्ही मसाला चहा करून आणा बरं सर्वांसाठी.
अच्छा.
मधामधात आमची कॉमेडी पण सुरू होती. मग आले तिथं काकू, कारण काकूकड काकूकडून आम्हाला कढी बनवायची होती. तर काकू कसे सगळंच त्यांना ज्ञान आहे ना. हे बघा सर्वांचं अजून थोडं डिसिजन सुरू होतं, चिलबिल चिलबिल. मी म्हटलं आता थोडं मी शांत राहते, तुम्ही बोलत बसा थोडा वेळ. एकमेकात बोलत होते ते आणि त्यांचं असं सुरू होतं हे मसाले भात. कोणताही स्वयंपाक करताना डिसिजन करतोच ना आपण, तसं. शेवटी आमचं मसाले भात बघा शिजायला आलं होतं. तर अशा प्रकारे आमचं झालं स्वयंपाक. त्याच्यानंतर बघा मी थोडी व्हिडिओ पण केली यांची. खूप एवढं कॉमेडी होतं, एवढं कॉमेडी होतं काल, खूप म्हणजे खूपच छान प्रकारे आमचं शिवाजी जयंतीनिमित्त कार्यक्रम साजरा झालं. आणि समोर समोर बघा सर्वांनाच वाटत होतं की मी माझं पण हात लागलं पाहिजे. आणि सगळे मिळून आमचं एक असं ग्रुप आहे आमच्या बिल्डिंगवाल्यांचं आणि खूपच छान सगळ्यांचं समता, एक भाव, कोणाला काही भेदभाव नाही, काही नाही, सगळे खूप छान राहतो आम्ही. तर असं म्हणजे कोणत्या कोणत्या अपार्टमेंटमध्ये असं होते सांगा बरं मला, थोडे कमेंट करून सांगायचं, ठीक आहे. आणि हे मसाले भात बघा थोडं खाली म्हणजे जळतंय ना, त्याच्यासाठी म्हणून आम्ही अधामधात अधामधात थोडं म्हणजे त्याला ढवळत होतो. हे बघा सेकताई तर एवढ्या कॉमेडी आहे तिथं की सांगाच नको, सेकताईची कॉमेडी. हे आमचे प्रवीण दादा मसाले भात. आणि आमच्या काकू आल्या मग नंतर, कारण काकू खूप इंटरेस्टिंग आहेत, त्यांना फोटो व्हिडिओचा खूप थोडी इच्छा राहते. म्हटलं काकू घ्या.
तिथं तिथं तिथून बघा म्हटलं.
जुने तांदूळ आहे सगळे.
जमलं.
दाखव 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 दाखव.
खाली काही लागलंच नाही.
आपल्या हातातून नाही, लोकांच्या हातातून आपल्या हातात नाही.
मग मी सारखी व्हिडिओज करत होती ना, त्याच्यामुळे मला वेळच नाही. मग मी म्हटलं माझं पण हात लागलं पाहिजे, मी पण थोडं व्हिडिओमध्ये काम करताना पण मला पण दाखवा. मग मी गेली तिथं मसाले भात, कारण की मी स कंटिन्यू का माझ्या हातात होता मोबाईल, त्याच्यामुळे फायनली आमचा झाला मसाले भात तयार. मग आम्ही कर जेवण करायला बसलो. बघा आमच्या बिल्डिंगमधले सर्व चिलबिल चिलबिल पार्टी सगळे आम्ही जेवण करायला लागलो. मसाले भात, कढी, जिलेबी सगळंच काही होतं जेवणामध्ये. खूप छान मजा आली जेवणामध्ये. झालं सगळ्यांचं जेवण आणि मग थोडं आम्ही त्याच्यानंतर केलं व्हिडिओ शूट, थोडं फोटो वगैरे काढले. बाय बाय, टाटा, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.